Good morning. आताच आंघोळ केली, आता वाजलेत मला वाटतं अकरा. मगाशीच आंघोळ झाले, थोडा लेट झालो आज. रात्री इकडे गेलो होतो एकविरीला, तो ब्लॉग अजून एडिट एडिट वगैरे झाले, अपलोडला टाकले, पण लाईट नाही. रात्रीपासून लाईट नाही, काल दुपारीपासून लाईट नाही आहे. काल दुपारी लाईट गेलेली, तर ती लाईट आज अजूनपर्यंत आलेली नाही आहे. पूर्ण रात्रभर लाईट नव्हती, त्याच्यात झोप पण नव्हती लागत. आणि आणि परत त्याच्यानंतर तो नेट नाही आहे, तर अपलोड मोबाईलच्या डेटावर तो लवकर काय होत नाही आहे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला आहे अजूनपर्यंत. आता अकरा वाजले, अजूनपर्यंत अपलोडच नाही झाला, दहा पर्सेंटच झाले अपलोड तो. बाकीचा ए चल इकडे ए या. परत त्याच्यानंतर आता चालल्या ताईला येऊन नाक्यावर मोबाईल घ्यायला. ताईला मोबाईल घ्यायचा, चला दाखवतो कुठला मोबाईल घेतो ताई आपली. चला कुठे फिरते इकडे? दी ये दीदी इकडे, दीदी इकडे, ई दीदी इथे ये, इथे बघ दीदी, बघ ये बघ दीदी. हे बघा एक मोबाईल अजून घेतला आपण, वाय vivo टू सेवन.
दादा पिन टाक ना.
कुठे मोबाईल माऊ? हे बघ, नीट काढ, नीट काढ, नीट काढ, नीट काढ. इकडे बघा, हा काढ त्यातून, खेच खेच मोबाईलला, खेच बाहेर, पिशवी खेच ती, सोड सोडतो एक मिनिट, असं इथे खेच.
काय तरी तू तू
हा नीट काढा, टाकू नको खाली. हा काढ, दाखव इकडे, इकडे दाखव, मागे दाखव, मागची बाजू. इथे तुम्हाला पाहिजे आहेत ना मोबाईल, पाहिजे ते आहे. आयफोनपासून आयफोनपासून रेनो, सॅमसंग, टेक्नो, एस.
पाणी पाहिजे
कशाला तू घेतला खाऊ हे? अरे वा, नाही तिला काय घेतला?
तुला हे सगळं प्या प्या पाणी.
ठीक आहे, खोल खोल ढक्कन. बघा माझ्यासाठी पाणी घेऊन आली माई रिद्धी. ठीक आहे थांब, नको खोलू, चल राहू दे चल. हे बघा आता याच्याकडनं आपण मोबाईल घेतलाय. काय नाव तुझा?
शिवम.
शिवम. हा आपला नाक्यावर दुकान आहे विजय डिजिट म्हणून.
हा,
इथून आपण मागच्या वेळेस पण एक मोबाईल घेऊन गेलो होतो. आता आता पण आज एक मोबाईल घेतला vivoचा. हे बघा vivo वाय ट्वेंटी सेवन हा मोबाईल घेतला आपण आज.
विवोचा वाय ट्वेंटी सेवन.
जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल, इथं सर्व काय आहे, वॉशिंग मशीन, घरघंटी, T V, fridge, A C, oven, काय पाहिजे ते सर्व आहे इथे त्यांच्याकडे. या तुम्ही पण घ्यायला तुम्हाला पाहिजे असेल तर. चला आता आपण निघूया, आपला तर झाला आहे.
काहीच वस्तू सोबत एक गिफ्ट सुद्धा भेटेल तुम्हाला. जेव्हा तुम्ही काय वस्तू परचेस करता, एक गिफ्ट भेटेल त्याच्यासोबत.
गिफ्टसुद्धा पण दिले बघा त्याने,
ब्लूटूथ किंवा बॅग काय पण भेटू शकतो.
काही भेटू शकते तुम्हाला. नाक्यावरून आलो कारण आता काय झालं माहिती आहे का, आता मोबाईल घ्यायला गेलो, घेतला मोबाईल ताईला मस्त एक एक vivo चा घेतला, vivo चा. आणि आलो ताईने रिद्धीने तिथं खायला वगैरे घेतला ताईकडनं ना आली. हे बघा तिने बघा खायला काय काय घेतलं बघा. जेवायला बोलवले, मी रडतो ताईच्या मोबाईलमध्ये. तर आपण आलो आता जेवण करू जा. तिजीचं जेवण झालंच आमचा तिचा. तर आपण दहा आता जेवायचा. कोळंबी आज आहे. एक तर लाईट गेली अजून, काल रात्रीपासून लाईट गेली, आता जवळजवळ दीड वाजले तरी अजून लाईट येत नाही बघा. काय करता, कालपासून तसाच आहो आम्ही, लाईट नाही तर कायच करता नाही. एक तर मोबाईलची चार्जिंग पण नाही तेवढी आहे, पण हाय फिफ्टी पर्सेंट. बघूया चला या जेवायला.
आता त्या उषा कुठं कुठं पडतात.
चला आता चालल्या गाडीवर. आपलं इथं काम पण चालू आहे इथं समोर ड्रेनेज लाईनचा. तर आता आज बघूया गाडी येईल तर का नाही तर आपल्या दाराशी, नाही तर मग परत उद्यापासून गाडी आपल्याला बाहेर ठेवायला लागायचं. कारण कसं गाडी गाव ठेवत ना आपण बाहेर ना, आता मग लफडा होईल इथं असा. समोरच काम चालू इथं, ते बघा समोर चालू आहे काम ड्रेनेज लाईनचं पाईप म्हणलं नाही यांच्यासाठी लफडा असा होईल का इथे आपले गाडी आणायची कशी मग. समजा काम पूर्ण जर झाला का ठीक आहे, नाही तर मग गाडी आणायचं लफड बांधव होते आपल्या गाडी गाल्यान कुठं राहते ती गाल्यान गाडी येणारच ना आपली, असा लफडा आहे ना. बघूया चला. बघा आता वाजले किती, मला वाटतं सहा वाजल्यान आणि गाडीनं आपले गॅस बघा अजिबात ना, गाडी आपली पेट्रोलवर चालू आली. आता इथून गाडी याच्यापर्यंत पेट्रोलच नाही आलं. हे बघा पेट्रोलचा काटा ब्लिंक करतो बघा. ही सी एन जी पूर्ण संपली आपली गाडीची. एवढा दिवस काय ध्यान दिला ना ना, कालची आपली सुट्टी झाली त्याच्यामुळं काय ध्यानात राहिलं ना. चला ठीक आहे, आता इथून डायरेक्ट जाऊ आपण गॅस भरायला माफ्याला. चला पाण्याच्या टाकीला आता खाली चाललोय, आता जाऊ डायरेक्ट माफ्याला. आता आज लयच म्हणजे थोडा लवकर निघाल पाहिजे होता, गॅस भरायचा होता म्हणून काय झालाच नाही निघाला. झोपून राहिलो, ते मोबाईल घेऊन आणले, आईला घेऊन आलो, त्याची सेटिंग सेटअप करत राहिलो सगळा. आणि त्याच्यानंतर आपला ये त्याला सगळा व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक आणि नंबर बिंबर तुला सेव्ह करून दिले सगळं. चला आता जाऊ डायरेक्ट आपण गॅस भरायला माफ्याला पंपावर भेटू. नाही आलो माफ्याला तर आपल्याला एक भाडं भेटलं इथलं, आपला इथलं रबाळ स्टेशनचं. हा समोर रबाळ स्टेशन आहे, हा रबाळ स्टेशन आहे समोरच. तिथं पॅसेंजर सोडले ते आणि आपण जाऊ आता वापस माफ्याला गॅस भरायला.
रिलायन्सचे जिओ कंपनी जवळ आलो आपण. झेंडा बघा आपला भारताचा कसा लहरतो इथे, जबरदस्त ना. जिओ कंपनी जिओ. आपण आलो आता सी एन जी पंपावर गॅस भरायला आपल्याला. ही आपली गाडी, तर बघूया गाडी किती गॅस भरता. अख्खा खाली आहे बाटला आपला, तर त्याला सांगले फुल भर. त्याला आवरा सांगला पैसे बी काही ना भरे, तरी तो म्हणतो चालेल बोलतो. यो यो बोलतो चालेल बोलतो, उद्या दे. त्याला माहिती मी रोजचा गिराईक आहे त्याचा. स्टँड आम्ही आता मस्त की कधी बसून मस्त की ट्रिपात मारित राहिलो. तिकडनं गेलो, तो भाडा बस याचा सोडला मी नी. त्याच्यानंतर गेलो आपला गॅस भरला, गॅस भरून आलो तिथून जस्ट निघलो तिथून पॅसेंजर भेटलं शिलफाट्याचं दिव्याचं. तर ते बाकीचं शिलफाट्याला सोडलं, बाकीचं अर्ध दिव्याला घेऊन गेलो आणि तिथून आल्यानंतर मग ट्रिपात मारित राहिलो मी. मगाशी आलो होतो ना तेव्हा यांनी फोन केला साडेआठला मी गाडीवर गेल्यानंतर, कारण ही जी लाईन आहे ना, ही इथं समोर दिसते ना, ही ही लाईन इथं जळली होती ना, तुटली होती. ही वायर ही वायर तुटली होती, ही ही छोटी वाली वायर आहे ना, ही वाली ही तुटली होती. मग तिला त्यांनी मला फोन केला तर मी आलो घरी न मग ती लाईनला कट बीट करून व्यवस्थित हे करून जॉईंट मारून बनवून दिली गेलो इथून, कारण लाईटच नव्हती यांची, आपली लाईटच गेली होती. मग परत आलो घरी आणि मग ती लाईट बनवून दिली न वापस मी गाडीवर गेलो. सो आता वाजले किती बघा, पावणे बारा वाजल्या आता, पावणे बारा वाजल्या. सो चला आता जेवायला घेऊ आपण. आपण आणल्या रोट्या दोन. ती सांगितली होती मला भात घालू का, मी बोललो भात घालायला कंटाळा आले मला, मी रोटी आणतो. मी आता दोन रोट्या आणल्या आपल्याला खायला जेवायला. आणि आपली मच्छी तर आहेतच समजा, आपल्या कोलबीचा रसा आहेतच. चला आता जेवून घेऊ, मग भेटू. जेवण वगैरे झाले. सो तुम्हा सर्वांना उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण. चला good night, bye bye, tata.